panhala तालुक्यातील कोडोली इथल्या 10 ते 12 शेतकऱ्यांच्या पाणी उपसा करणाऱ्या मोटर पंपाच्या केबल चोरीला गेल्या आहेत. कोडोली पोलिसांनी चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी शेतकरी वर्गाची मागणी आहे.
8 जानेवारी रोजी कोडोली इथले शेतकरी महेश देशमुख यांच्या शेतातील पाणी उपसा करणाऱ्या मोटर पंपाची केबल चोरीला गेली. तर रविवारी रात्री पुन्हा या परिसरातील 8 ते 10 शेतकऱ्यांच्या विद्युत मोटरच्या केबल चोरीला गेल्या. त्यातून शेतकऱ्यांचं सुमारे 2 ते 2.5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. हे चोरटे कुणी माहितगार असावे तसंच पाळत ठेवून चोरी होत असावी असा शेतकऱ्यांचा अंदाज आहे. कोडोली पोलिसांनी या चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
मागच्या आठवड्यापूर्वी म्हणजे 8 तारखेला माझ्या शेतातील आनंद पाणी पुरवठा या डीपीवरील 250 फूट केबल साधारण अज्ञात चोरट्यांनी चोरली होती. मी इथं कोडोली पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली असता त्यांनी त्याच्यावरती गांभीर्य न घेतल्यामुळे काल 12 तारखेला आमच्या 10-12 जणां शेतकऱ्यांच्या काल मोटरच्या केबली चोरीला गेल्या आहेत. अंदाजे 2.5 ते 3 लाखाच्या केबल काल चोरीला गेलेल्या आहेत. तरी आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतोय की आपण लवकरात लवकर याचा तपास करावा व अज्ञात चोरट्यांना पकडण्यात यावे.